ब्रह्मा विष्णू महेश्वर असं हे रूप आहे. ब्रह्मा विष्णू महेश्वर असं हे रूप आहे.
महाराष्ट्र पुढे जाणार नंबर 1 साठी हा शपथ, महाराष्ट्र पुढे जाणार नंबर 1 साठी हा शपथविधी जो होतोय ते नंबर 1चं महाराष्ट्र हिंदुस्थानमध्ये बनणार.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. आज महाराष्ट्र राज्याचा महाशपथविधी सोहळा भारतात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थित होत आहे. आपण या ठिकाणी प्रचंड गर्दी पाहू शकता. प्रत्येक राज्यातून या ठिकाणी अनेक राज्यातून राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा येणार आहेत. त्याचप्रमाणे मोठमोठे नेते अमितभाई शाह असतील, नड्डा साहेब असतील, त्याचप्रमाणे सर्वच नेत्यांच्या, साधू महंतांच्या उपस्थित हा शपथविधी सोहळा पहा होत आहे. या ठिकाणी साधू संत या लागलेले आहेत. या ठिकाणी काही जिल्ह्यातून ग्रामस्थ आले, त्यांच्या मी काही प्रतिक्रिया जाणून घेणार आहे. आज मुख्यमंत्री म्हणून शपथ देवेंद्र फडणवीस घेणार आहेत. त्याचप्रमाणे दोन उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री तसेच अजितदादा पवार उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहे. काय सांगाल, आपण कुठून आलात?
मी ठाण्यावरून आलो, ठाणे बीजेपी जिल्हा. आणि हेच सांगणार आहे, देवेंद्रजींना बरेच लोकांनी पाठी टाकायला बघितले, पण देवेंद्रजी असं कमबॅक केलं, सगळ्यांना घाम फोडून टाकलं आणि ते महाराष्ट्राला असेच पोझिशनवर घेऊन जाणार आहे. दिल्लीत नरेंद्र आणि महाराष्ट्रात देवेंद्र.
तर महाराष्ट्रात देवेंद्र, पण ह्या सोहळ्याला सर्व उपस्थित भारताचे पंतप्रधान असतील, मोठे मोठे नेते, साधू संत येत आहेत. कशा पद्धतीने या सोहळ्याकडे पाहताय?
हा सोहळा कसा, महाराष्ट्र हा संतांचा जमीन आहे आणि एस वेल एस फायनान्शियल कॅपिटलमध्ये नंबर 1 आहे इंडियामध्ये. आणि महायुती महाराष्ट्राला अजून मोठ्या हाईट्सवर घेऊन जाणार.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा होते 2.5 वर्ष, अतिशय लाडक्या बहिणी असतील.
त्यांनी ते तुम्ही चांगलं केलंय, चांगलं केलंय.
मुख्य एकनाथ शिंदे विषयी काय सांगाल आपण?
एकनाथ शिंदेशी अतिशय आक्रमक लीडर आणि त्यांनी महाराष्ट्राला खूप चांगलं केलं. हे तिन्ही मिळून महाराष्ट्राला अजून पुढच्या पावल्यावर घेऊन जातील आणि महाराष्ट्र मोठं स्टेप होईल.
लाडक्या बहिणींची पोचपावती कशा प्रकारे मिळाली?
एकदम कोणी तुम्ही माझ्यापेक्षा ठिकाणी महिलांना विचारा, ते अजून ते जास्त सांगू शकतात.
हा, तर निश्चित पोच बहिणी आहेत या ठिकाणी. काय सांगाल ताई, कुठून आलात आपण?
माझी जागा आहे, तुम्ही बसले माझ्या जागेवर.
मी अर्चना तुकाराम सोसे, राहणार चित्रवडगाव, तालुका घनसावंगी. घनसावंगी विधानसभा महिला मोर्चाची विधानसभा प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे बीजेपीने आणि अतिशय चांगलं वाटतंय. आज शपथविधी घेत आहेत आपले राज्याचे लाडके मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि त्यांच्या शपथविधी सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि लाडकी बहीण ही योजना साहेबांनी आमच्यासाठी तिन्ही मुख्यमंत्र्यांनी लागू केली आणि आम्ही त्या योजनेचा लाभ पण घेतलाय आणि इथून पुढेही ती योजना आमच्यासाठी चालू राहणार आहे. आणि एक लाडके भाऊ श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शपथविधी सोहळ्यासाठी आम्ही अतिशय आनंदाने, जोमाने आणि उत्साहाने घनसावंगी तालुक्यामधून मी सगळ्यांच्या वतीने शपथविधी सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहे.
ऐतिहासिक असा हा क्षण आहे. महाराष्ट्राची प्रगती आता थांबणार नाही आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस यांनी आता महाराष्ट्राचं नेतृत्व घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांना एकनाथजी शिंदे आणि अजितदादा पवार यांचीही साथ आहे. ब्रह्मा विष्णू महेश्वर असं हे रूप आहे आणि थोडक्यात सांगायचं तर अमर अकबर अँथोनी, होनी को अनहोनी कर दे, होनी को अनहोनी कर दे असा हा क्षण आहे. धन्यवाद.
शपथविधी सोहळा ऐतिहासिक क्षण आहे म्हणून इकडं आलो आहे. आणि आज हे शपथविधी सोहळा म्हणजे जो निगेटिव्हिटी के बदले में पॉझिटिव्ह विचार आहे, त्याचं जीत आहे. आज महाराष्ट्रासाठी एक उत्साहाचा दिवस आहे. महाराष्ट्र पुढे जाणार. नंबर वनसाठी हा शपथविधी जो होतोय ते नंबर वनचं महाराष्ट्र हिंदुस्थानमध्ये बनणार, त्याच्यासाठी हे पहिला स्टेप आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
मी बोलतोय आता.
एक.